बरं, नमस्कार मित्रांनो. तर आम्हाला आज दिनांक 9 तारीख, आज मनोजदादा जरांगे पाटील यांनी ते घेऊन सगळ्या महाराष्ट्राला सांगितलेलं आहे की कोणाला पाडायचं, कोणाला पाठिंबा द्यायचा. पाठिंबा तर ते कोणाला देणार नाही, पण कोणाला पाडायचं? ज्या पक्षाने ज्या आजपर्यंत जी सत्ता होती, ज्या पक्षाने ज्याची सत्ता होती, ज्या सत्तेने आपल्या मराठी मायबाप जनतेला, आपल्या आईला ज्यांचे डोके फोडले, त्यांच्यावर अशा आसरुद्राच्या नळकांड्या फोडल्या, डोके फोडले, डोक्याचे चिंधे चिंधे केल्या, त्यांच्यातल्या एकाही एकाही आमदाराला सोडायचं नाही. कारण का, ह्यावेळी सत्ता कोणाची होती हे पुरेपूर तुमच्या पण लक्षात आहे. पण त्यांना सांगायची गरजच काय? हे गरजवंत सामान्य सामान्यातली सामान्य गरजवंत मराठ्यांना माहीत आहे. त्यामुळे कोणाला पाडायचं आणि कोणाला ठेवायचं. आणि आता कमेंट करणारा काय वाटत, त्यांनी ह्यांना पाडलं तर ते देणार नाहीत, ते त्यांचे ते कसे देणार नाहीत, त्यांच्या मानगुटीवर नाही, त्यांच्या डोक्यावर बसून आम्ही घेऊ. आम्ही लढायला तयार आहे. आम्ही क्षत्रिय मराठी आहोत, आम्ही शेतकरी आहोत. आमच्या हातात फावडं, टिकाव, कुदळ, आम्ही सगळे परत घेऊन मुंबईला जाऊ. आम्ही लढायला खंबीर आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाप्रमाणे आम्ही लढत आहे. आता इलेक्शनमध्ये माघार घेतली म्हणून काय झालं? आम्हाला असा पण कार्यक्रम करता येतो ना, कोणाला पाडायचं आणि कोणाला ठेवायचं. आम्ही त्यांचा कार्यक्रम बरे करेक्ट करू, करेक्ट. आम्हाला सांगायची गरज नाही, आम्हाला ते काही सांगायची गरज नाही. आता तुम्ही किती पैसे वाटा हो, तुम्ही किती जरी पैसे, सत्ताधाऱ्यांनी किती जरी पैसे वाटले आणि किती सत्तेचा गैरवापर केला जाहिरातीसाठी करू, आता ते करतायत जाहिरातीसाठी. प्रत्येक पेपरला मी रोज वाचतोय, रोज पाहतोय, प्रत्येक पेपरला मोबाईलमध्ये ॲडव्हर्टाईज येते, चौकट टीव्हीला येते, चौकट चौकट येत आहे. सत्तेचा पूर्णपणे गैरवापर होत आहे. आणि लाडकी बहीण योजना चालू केली आहे, त्याच्यामध्ये तुम्ही दर बघा. साधी साखर घ्यायची म्हणलं तर 18% GST, चहापत्ती घ्यायची म्हणलं तर 18% GST. तुम्ही इतकी GST, अहो माणूस मेलेला त्याच्या अंत्यविधीसाठी जो काही सामान लागन, खोबरं, सुतोडी, काय काय लागन त्याला पण तुम्ही GST लावली. अहो आपण म्हणतो देश चंद्रावर गेला आहे, अहो देश चंद्रावर नाही, हे आपल्याला असं करून करून आपल्याला मशानात घालायला लागतात काय, मशानात घालतात का काय कोण असतो हेच कळाना झाले. म्हणून आपल्याला जरांगे पाटलाचा अंतिम निर्णय हा आहे. ह्यांनी आपल्याला विरोध केला, ज्यांनी आपल्या आरक्षणाला विरोध केला, जो आपल्या आरक्षणाविरुद्ध जो वाईट बोलला, ज्यांनी रात्रीची अपरात्रीची टीका केली, ज्यांनी असं सोशल मीडियाद्वारे अथवा तो गुपचूप राहिला, तो त्यांनी त्याची काहीच बाजू मांडली नाही. त्याने आपल्या मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी काही एकही बाजू मांडली नाही, बरंही शब्द काढला नाही. त्याला तर आपण पाडायचंच पाडायचं, पण जो त्याच्याशी जो पाटलांशी सहमत आहे ना त्यांना आपण निवडून देऊ. मग पक्ष कुठलाही असो, राष्ट्रवादी असो, भाजप असो, शिवसेना असो, डबल शिवसेना, राष्ट्रवादी डबल, कुठलाही असो, पण नेता हा तळागाळातला माणसातला आणि माणसाची जाण ठेवणारा पाहिजे. आपण यांचा सुपडा साफ केल्याशिवाय राहणार नाही. हा सामान्य गरीब मराठ्याचा, सामान्यातली सामान्य गरीब मराठ्यांचा हा शब्द आहे आणि तो आम्ही तडीस लावणार. एक मराठा 6 कोटी मराठा.